संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद. मित्रांनो, आपल्या गावाचं खरं सरकार म्हणजे ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतीचा गाभा सांभाळणारा, रोजच्या रोज कामकाज चालवणारा घटक म्हणजे ग्रामसेवक. बऱ्याचदा आपण सरपंच, उपसरपंच यांच्याबद्दल ऐकतो, पण गावचा खरा शिलेदार, गावचा रोजचा प्रशासक, गावचा हिशोब ठेवणारा जबाबदार व्यक्ती म्हणजे ग्रामसेवक. सरपंच हा गावचा नेता असला तर ग्रामसेवक हा गावचा व्यवस्थापक असतो. बऱ्याचदा आपली ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी यांच्यामध्ये गल्लत होते. मग ग्रामसेवक म्हणजे नेमकं काय किंवा ग्रामसेवक म्हणजे नेमकं कोण? तर पंचायत राज व्यवस्थेत ग्रामसेवक हा एक शासकीय कर्मचारी असतो. तो ग्रामपंचायतीचा सचिव असतो. म्हणजे गावच्या विकास कामांचा, निधीचा, योजनांचा रेकॉर्ड ठेवणारा आणि अंमलबजावणी करणारा अधिकारी म्हणजे ग्रामसेवक. ग्रामसेवक सभा बोलवतो, अजेंडा तयार करतो, बैठकीची कारवाई नोंदवतो, गावासाठी आलेल्या प्रत्येक रुपयाचा हिशोब ठेवतो, बिल व्हाउचर तयार करतो आणि ती जिल्हा परिषदेकडे सादर करतो. पाणी पुरवठा, स्वच्छ भारत मिशन, प्रधानमंत्री आवास योजना, नरेगा, महिला बाल विकास योजना अशा शेकडो योजनांची अंमलबजावणी ग्रामसेवकाच्या मार्फत होते. दैनंदिन कामकाज, जन्म मृत्यू नोंदी, शाळेची माहिती, कर वसुली, घरपट्टी, मालमत्ता कर या सगळ्या गोष्टींचा ग्रामसेवक हिशोब सांभाळतो. पंचायत समिती, जिल्हा परिषद, तहसील कार्यालय, आरोग्य विभाग अशा अनेक शासकीय कार्यालयांशी ग्रामपंचायतीचा दुवा म्हणूनही ग्रामसेवकच काम करतो. काही मंडळींना प्रश्न पडेल की इतकी महत्वाची भूमिका असलेला ग्रामसेवक पंचायतीत का दिसत नाही? बऱ्याच वेळा अनेक ठिकाणी ग्रामसेवक गावात राहतच नाही. त्याची नेमणूक एका गावाला असली तरी प्रत्यक्षात मात्र तो तीन ते चार गावांची जबाबदारी सांभाळत असतो. त्यामुळे ग्रामसेवक कधी ग्रामपंचायतीत दिसतच नाही. यामुळे गावकऱ्यांना छोट्या छोट्या कामासाठी ग्रामसेवकाला शोधावे लागते, अन्यथा तहसील किंवा जिल्हा मुख्यालयाकडे धाव घ्यावी लागते. महाराष्ट्र ग्रामपंचायत कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न नुसार ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव असतो. त्याला ग्रामसभेतील निर्णयाची अंमलबजावणी करणे हे बंधनकारक असते. माहितीचा अधिकार कायद्याअंतर्गत सर्व नोंदी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही ग्रामसेवकाचीच असते. निधीचा अपहार, लाचखोर किंवा जबाबदारी न पाळल्यास त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते. तुम्ही म्हणाल की ग्रामसेवक हा सरकारी कर्मचारी असतो, तो कशाला भ्रष्टाचार करून नोकरी आपली धोक्यात घालेल? पण मित्रांनो, तसं नाही. ग्रामपंचायतीमध्ये फक्त एखादा सरपंच भ्रष्टाचार करू शकत नाही. प्रत्यक्षात काय होतं, सरपंच हा योजना आणतो, मंजुरीसाठी प्रयत्न करतो, ग्रामसेवक त्याला बिल, व्हाउचर, कारवाई पुस्तिका तयार करून कायदेशीर रूप देतो. सदस्य सही करून ठराव पास करतात. अधिकारी तपासणी आणि मंजुरी देताना जाणीवपूर्वक चुका दुर्लक्षित करतात, कंत्राटदार फुगवलेले बिल देतात, अशी ही साखळी तयार होते. पण सगळेच भ्रष्टाचार सरपंचला घेऊन केले जात नाहीत. वेगवेगळे दाखले देण्यासाठी लाच मागितली जाते, तर काही ठिकाणी ग्रामसेवक गावकऱ्यांना योजनांचा लाभ देण्यासाठी पैशाची मागणी करतो. महाराष्ट्रामध्ये एसीबीने अनेक ग्रामसेवकांना रंगेहात पकडले आहे. एनसीआरबीच्या अहवालानुसार महाराष्ट्र हा गेली तीन वर्ष देशातील सर्वाधिक भ्रष्ट राज्यांच्या पैकी एक राज्य ठरला आहे. दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्रात भ्रष्टाचाराची सातशे एकोणपन्नास प्रकरणं नोंदली गेली. त्यातील फक्त आठ पॉईंट दोन टक्के प्रकरणात शिक्षा झाली आणि तब्बल चौऱ्याण्णव टक्के प्रकरणं अजूनही न्यायालयात प्रलंबित आहेत. दोन हजार चोवीस मध्ये अँटी करप्शन ब्युरोने सातशे तेरा प्रकरणं नोंदवली आणि एक हजार शहाऐंशी जणांच्यावर कारवाई केली. नाशिक विभागात एकशे बावन्न प्रकरणं, पुण्यात एकशे एकोणपन्नास प्रकरणं, तर मुंबई, नागपूर, ठाणे अशा जिल्ह्यात शेकडो प्रकरणं नोंदली गेली. दोन हजार पंचवीस मध्ये आतापर्यंत तब्बल तीनशे पंच्याण्णवहून अधिक अधिकारी भ्रष्टाचाराच्या सापळ्यात रंगेहात पकडले गेले आहेत. नाशिकमध्ये सर्वाधिक त्र्याहत्तर ट्रॅप तर पुण्यामध्ये सत्तर ट्रॅप झाल्या. या भ्रष्टाचारामुळे गावकऱ्यांचा सरकारवर आणि लोकशाहीवरचा विश्वास ढळतो. ग्रामसेवक हा गावच्या विकासाचा पाया आहे. त्यांच्याकडे सर्व नोंदी, सर्व हिशोब, सर्व योजना असतात. जर तो प्रामाणिक असेल तर गाव फुलतं, पण तो जर भ्रष्ट असेल तर गाव मात्र मागे राहतं. नेल्सन मंडेला म्हणाले होते, भ्रष्टाचार हा लोकशाहीचा सर्वात मोठा शत्रू आहे. म्हणून मित्रांनो, चला आपण सर्वजण जागरूक होऊया, ग्रामसभेत हक्कला सांगून हजेरी लावूया आणि गावाच्या विकासात ग्रामसेवकाला जबाबदार धरणारं नागरिक बनूया. संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद.